ग्रामस्थांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात ही विनंती करतो.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आई जगदंबा मुकाई मातेच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या गावच्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे गेली अनेक वर्ष या ठिकाणी आपण यात्रेचं नियोजन करतो आणि यात्रेच्या निमित्तानं कुरकुंडी गावच्या बैलगाड्याच्या शर्यतीचा एक वेगळा नावलौकिक आहे. आपली देवी म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे, त्यामुळे अनेक बैलगाडा मालक आपल्या घाटामध्ये आवर्जून येतात, आई जगदंबाचा आशीर्वाद घेतात आणि गावकरीसुद्धा अतिशय उत्साहानं ही यात्रा साजरी करतात. गेली 4 दिवस झाला आपण ही यात्रा साजरी करताय. यात्रेच्या निमित्तानं मोठमोठाली बक्षिसं आपण या निमित्तानं ठेवलेली आहेत. ज्या ज्या देणगीदारांनी, ज्या दात्यांनी ही बक्षिसं ठेवली त्यांना मनापासून धन्यवाद देतो. गावचे नवनिर्वाचित सरपंच गणेश काळे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी यात्रेचं उत्तम अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. शेवटी नियोजन चांगलं असेल तर यात्रा यशस्वी होते, यात्रा व्यवस्थित पार पडते. आपल्या सर्वांचंच अतिशय उत्तम अशा प्रकारचं नियोजन आहे, त्यामुळेच बैलगाडा मालक या ठिकाणी आवर्जून येतात. आपला घाट निश्चितपणानं वाखणण्यासारखा. पहिला घाट थोडा सरळ वाटतो, नंतर मात्र जो शेवटचा टप्पा आहे तो खऱ्या अर्थानं बैलगाडा मालकाची व बैलांची त्या ठिकाणी कसरत असते. आणि या घाटामध्ये बैलगाड्यानं इनाम मिळवला की महाराष्ट्राच्या कुठल्याही घाटामध्ये तो अडत नाही, अशा प्रकारचा बैलगाडा मालकांचा या ठिकाणी समज आहे. आई जगदंबेचे आशीर्वाद आहेत म्हणून या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणानं पार पडतात. मी सुद्धा एक बैलगाडा मालक आहे. आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की दुर्दैवानं साधारणतः 2 महिन्यापूर्वी आमच्या गरुडा नावाच्या बैलाची अशाच पद्धतीनं अकाली त्याला मृत्यू आला. आमच्या सगळ्या परिवाराला दुःख झालं. 2 दिवस आमचा परिवार त्या दुःखसागरामध्ये लोटला होता. माझी सगळ्या बैलगाडा मालकांना विनंती आहे की आता बैलांचं रक्षण करणं सुद्धा साधी गोष्ट राहिलेली नाही. त्यामुळे बैलांना योग्य निवारा असला पाहिजे आणि ते बंदिस्त असले पाहिजे, तिथं कुणी जाणार याचीसुद्धा दक्षता आपण या निमित्तानं घेतली पाहिजे. कारण पूर्वीच्या काळामध्ये स्वतःचे घरचे बैल असायचे काही वाटत नव्हतं. आज बैलांची किंमत 14-14, 15-15 लाख रुपये झालेली आहे आणि तो बैल जर आपल्या घाटात नाव कमावून देत असेल तर त्याचीसुद्धा काळजी घेण्याचं काम आपल्या सर्वांना या निमित्तानं करावं लागेल. अनेक बैलगाडा मालक आपले बैल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आपण देवाच्या दारामध्ये एवढेच करता बैल नेतो की त्या बैलांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि त्या बैलांच्यामुळं आपलंही चार लोकांमध्ये नाव निघालं पाहिजे. अनेक बैलांनी मालकांना नावं कमवून दिलीत. मला वाटतं परवा वाबगावमध्ये अशाच पद्धतीचं एका बैलाचं निधन झालं. केवळ मालकच नाही तर अख्खा तालुका, अख्खा बैलगाडा मालक त्या ठिकाणी दुःखसागरात लोटले आहे. आपला समाज हा मुक्या मुक्या प्राण्यावर प्रेम करणारा समाज आहे. त्यामुळं खंडेरायाच्या कृपेनं, आई जगदंबेच्या कृपेनं परत एकदा बैलगाडा शर्यत या ठिकाणी सुरू झाली. त्याचं श्रेय घेण्याचे अनेक लोक प्रयत्न करतात. अनेक लोक सांगतात माझ्याच या ठिकाणी कोंबड्यानं पहाट झाली, पण एवढ्या सगळ्या लोकांची भक्ती, एवढ्या सगळ्या लोकांचे आशीर्वाद हे कामाला आलेलं कुणी सांगत नाही. खरं म्हणजे या सगळ्या बैलगाडा मालकांनी 4 वर्ष जरी यात्रा बंद होती तरीसुद्धा आपले बैल ठेवले, ते जोपासले. खरं श्रेय त्यांना मी देईल. आणि म्हणून या बैलगाडा शर्यतीच्या निमित्तानं आलेल्या सर्व बैलगाडा मालकांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. मगाशी आमच्या कुरकुंडीकरांनी उल्लेख केला की गावच्या विकासाकरता पैसे दिले. मी तालुक्याच्या विकासाकरता कोट्यावधी रुपये या ठिकाणी आणलेले आपल्या सगळ्यांना माहीत असेल. मला कित्येक कामाला भूमिपूजनाला सुद्धा जाता येत नाही. मी सगळ्या ठिकाणी सांगितलं तुम्ही भूमिपूजन करा, काम चालू करा, लोकांची अडचण सोडवा, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. तशाच पद्धतीने कुरकुंडीकरांना विनंती करतो, कदाचित 2 दिवसात जर आचारसंहिता लागली काम थांबू नका, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. या ठिकाणी गणेश काळे असेल, नितीन बोक्से असेल, हे सगळेच जे कार्यकर्ते आहेत, खरं म्हणजे सगळ्यांची नावं घेतली पाहिजे. लोक म्हणतील तुम्हाला 2च दिसले का, मला सगळे दिसतात, परंतु वेळेअभावी मी आपल्या सगळ्यांचं नाव या ठिकाणी घेत नाही. या ठिकाणी बसले आमच्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं सगळ्या कुरकुंडीकरांना मनापासून धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या बैलगाडा मालकांना आणि विशेषतः अनाऊन्सर मंडळीला, कुणाला कुठं न्यायचं आणि कुणाला खाली आपटायचं हे सगळं आपल्यावर अवलंबून असतं. त्यामुळे मी कुणाला घाबरत नाही, पण अनाऊन्सर मंडळीला जास्त घाबरतो. ही सगळी अनाऊन्सर मंडळी, वाजंत्री, सगळे लोकांचा या ठिकाणी साथ जमला की घाट व्यवस्थित पार पडतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. आलेल्या सगळ्याच भाविक भक्तांना, गावकऱ्यांना, यात्रा कमिटीच्या सर्व सदस्यांना आई जगदंबेनं सुखी ठेवावं, आनंदी ठेवावं.